रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सगळ्या मुद्द्यात वादविवाद झालाच पाहिजे असं नाही, तर काही मुद्दे चर्चेतून सोडवण्यात येतात अशी प्रतिक्रिया दिली आहे. कोणत्याही दोन समाजात वाद होणं हिताचं नाही असं सांगितलंय. दरम्यान युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी फडणवीस भेटण्यासाठी वेळ देत नाहीत असा आरोप केला होता. त्या संदर्भात देखील देवेंद्र फडणवीस यांनी माझे आणि छत्रपतींचे नियमितपणे बोलणे होते, ते मला फोन करतात, मीही करतो, ते सांगतील तेव्हा आम्ही भेटतो, तरीही त्यांना असं का वाटतं हे मला माहीत नाही, परंतु आम्हा दोघांमध्ये चांगला संवाद आहे असं सांगत युवराज छत्रपती संभाजीराजेंचा आरोप खोडून काढला आहे.
वर्ष शिक्षा असेल.
दुसरी गोष्ट अशी आहे की या संदर्भात सगळ्यांची चर्चा करावी लागेल, कारण शेवटी त्याच्याकरता पैसे होळकरांनी दिलेले आहेत, आपल्याला कल्पना आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात समाजाचा रोष देखील आहे की असं कसं तुम्ही डायरेक्ट काढून टाकणार. इतके वर्ष झाले आहेत त्या ठिकाणी ती काही जी काही तो वाघ्याचा पुतळा समाधी जे काय म्हणाल ते आहे. तर मग याच्यात सगळ्यांची चर्चा करून वाद न करता मार्ग निघू शकतो. प्रत्येक गोष्टीत वाद केलाच पाहिजे असं आहे का? त्यामुळे काही वाद करण्याचं कारण नाही, सगळ्यांनी बसून मार्ग काढावा. उगाच दोन समाज एकमेकासमोर उभे झालेले दिसतात, इकडे धनगर समाज वेगळा, इकडे मराठा समाज वेगळा, असं काही नाही. सगळे समाज एकमेकासोबतचे समाज आहेत. त्यामुळे या बाबतीत वाद करणं हे अतिशय अयोग्य आहे. बसून मार्ग काढला पाहिजे.
लाडकी लाडकी बदनामी होते, त्याच्यावरती 10 वर्ष शिक्षा व्हावी अशी
बोललो मी.
लाडकी बहिणीला 2100 रुपये द्यायचं ठरलं होतं, त्याच्यावर
मी त्याच्यावर रोज बोलणार.
छत्रपती संभाजीराजांना तुमची वेळ मागितली या संदर्भात, मात्र वेळ मिळत नाही असं ते म्हटले तर एका मुलाखतीमध्ये.
त्यांना अनेक वेळा मी वेळ दिलेली, आता त्यांना का वाटतं असं माहित नाही. मी तर दरवेळेस त्यांना वेळ देतो, माझ्याशी फोनवरही बोलतात, मला येऊनही भेटतात, त्यामुळे वेळ न मिळण्याचं कारणच नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.